शिक झाली मग डिलिव्हरी आल्ड वाल्डू अवा <गणागा> नॉर्मल झाली का शिजून झाली डिलिव्हरी ए झाकन झुल्याची माय शिजून नाही शिजर रायते रे हा तेच ते नॉर्मलच झाले आम्हाला पोरगं तर पाहू दे माय तो हा पाहा ना ए बाळा इकडे पाय हु लुलु लुलु हा ये कोण आहे आणि बयाशी काय करू राहिली हु लुलु लुलु पागल झाली काय ए शमड्या न्यू वा तो बाबावरच गेला हा शंभड्या अरे लहान आहे मी नाही समजत मला शंभूड पुसत असते का खात असते तर शकुंतला बाई तुम्ही याच नाव ठेवा ह्यावा गोट्या हे नाव आहे का अपमान आहे म्हण गिदि तिथे खायला जी तो मला आंटी म्हण आंटी लहान पलटू म्हणून दादागिरी करू लागला यावर म्हण आंटी अंड अव खरच आंटी म्हणलं त्या मला अव आंटी अंड म्हणलं नाही नवबाई आंटीज म्हणलं तुमच्या कानात फरक पडला असन चाल बाळा माझ्या ये अरे झोपू द्या म्हणे आले ले ले, ले, ले काय चालू आहे ही कोणती बिमारी आहे आलेले ले काय करत आहे ओ काकू सोडा मले ले जोरात लागली मले ले नटखट आहे बाळा ओ मुताला मले ले जोरात वा वा वा, वा। काय झालं बाळा भूक लागली का वाट वा मस्त वाटवाला आता अहो शकुंतला धरियाला मुतल एमाय अंगावर तवाच का भुस मिळत होतो का मी का वाच रडू राहिलो मू तू आता म्हणूनच रडत होतो बाई आता झाली ना मस्त गरम पाण्यानं आंघोळ बाळा हे पाय कोण आल कोणी तोंडाहून तर भिकारीच वाट राहिले बाळा काय काम करतो घुटण्यात मेंदूळ करतो का खायचं लागायचं काम करतो मी फक्त चाल माझ्या जवळ ये <laughs> अरे कस हसू राहिलं असं बुरशुला तोंड पावलं हसूची रडू थोडी येणार तुला मोठं झाल्यावर डॉक्टर बनू डॉक्टर म्हणजे ज्या माणसानं मन बाहेर काढलं होतं तेच ना नाही रे भाऊ जे आजच्या चारच्या डॉक्टर केले ती मी लोकांवर नाही करणार किती इंजेक्शन अरे दूध कमी आणि त्या डॉक्टरच्या औषधी जास्त पिण्यापार मला मयाकडे त्याला आलेले लय बा काय करत ही भाई अशी बोल बुडली या माणसाची बायको वाटतो पागल आलेले बाला भूकू लागली का हगू आली ही भाई तोत्र कुम बोली खाऊन आली काय बाला मोठा झाल्यावर तो लग्न करू तुमच्या सारखे असल्यावर कोणतीच पोरगी तिचा बाप मला देणार नाही चुकलं चुकलं कोणताच बाप तिची पोरगी मला देणार नाही बा मामी म्हण मामी <laughs> मला भूक लागली म्हण मामी अहो शेंडाडावा तोंडाचे भूक लागली मला म मी म्हण अहो शकुंतला बाई याला संडासाली वाटत म्हणून रडू आले अहो भूक लागली मला दूध पाहिजे उभा झाला संडास कर कोणत्या पागल घरात जन्म झाला रे ममा कर कर अहो पोटात काहीच नाही माया खाली का आतडे कातडी येईन का संडासनी आली वाटतं यान झोपाली म्हणून रडत आहे मले फक्त मोठ उद्या रे नाही तुम्हाला दहा दिवस उपास ठेवलं तर काय गोष्ट गेली भूक लागली असं नाही त्याला या माणसाला समजलं बो फक्त तुम्हाला काय समजत लहान पोरायचं झोपाली केलं अहो चिल्लम साठे तो आहे नवऱ्याचा ऐक मला भूक लागली अरे काकू बाळ झाला म्हणते तुम्हाला हा वाव भारी आहे दिसाल एकोणते प्राणी आहे माणसावानी दिसू राहिले म्हणा काकू तुम्ही याचं नाव शेण पड ठेवा इगोने खेकड्यावानी तोंडाचं भंगार नाव सांगू राहिले माया मामल बाळा हो तुम्ही याच्या जवळ बसा आणि याला हे कुरकुरे खाऊ घाला मी आता येते जा तुम्ही बिंदास आम्ही ध्यान ठेवतो याच्यावर आले ले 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 बाला काय करू लायला हे ला। लोक माझ्या जवळ आल्यावरच कोण तोतरे बोला लागते ए राहुल चला आपण याची कुरकुरे खाऊन घेऊ अरे पण काकू नाही याला खाऊ घाला सांगेल ते अरे काकूला काय माहित होणार रे कुरकुरे आपण खाल्ले का याला खाऊ घातले तर हे शंभर थोडी सांगणार रे अरे रे ते कुरकुरे तुम्हाला कधी घरी भेटत नाही घर खायला खाऊ खाऊन देऊ घे खाऊन गप्पा गप्प कोण यायच्या आधी अरे पलटोर मी मला उसला अरे राहुल मी जर पंतप्रधान झालो तर रे अरे मला उसला रे हा मारतोच अरे पलटा खाली उचल लवकर बरं झालं कोणा पाहिलं न दालते ए, ना हो राहो काय झालत याला काही नाही काकू मलडोस ला होत त्याला अरे खरं सांगा ना दालींदा राहू मी पलडो होतो म्हणून कुरकुरे खाल्ले काय सगळे हा लय भूक लागेल कुरकुरे खाल्ले या ना खरं बोलायला खाऊ गाणे खाल्ले म्हणून चला काकू जातो मग आम्ही यार लेस गरीब घरात जन्म झाला वाटत याच्याकडे डायपर बी पैसे नाहीये म्हणून बाळा बाहेून गेले मला ढुंगाले ते बी म्हातायचे खराब लुगड्याचे देवा टाटा अंबानीच्या घरात तरी जन्म द्यायचा असता रे गोट्या काय करू राहिलं बा हे पाय दाडी आली तुय दाडी चालून नको दा मला चालून अरे नाही चालत आहेत म्हणा अजून कशा बल करू करून रायले गिली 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 गिल गिली गिली गेली पागळ कर तुम्ही सगळे जे आण ते गिली गिली गेली आले नाही ल गिली गिली गेले आले नाही ल रागे तुम्हाला श्लोका लोकायचा पण लहान पल्लू भलवू काही करता येत नाही ताई आला हो त्याला इकडं का टिपकं लावते त्याच्या गालावर मग नजर होणार की गेलं कोणाची अव माय मला कुठे नजर उरायली इतकं चांगलं दिसतो का मी तुमच्या दोघांच्या खराब तोंडाची बेरीज करून व्हायली मी चला याला झोपू घालते हा ये पटलं बा आपल्याला कवाची झोपी आले य गाई गा बा झोपी जाई गोट्या झोपला का झोपला होता का तू नाही कोमात गेल तो मी अवसायला कुत्रेल कुत्र्याला नाही का तू दे मला मी काही खेळ नाही का करता था मला मला आंटी म्हण म्हण तू महिस लाव नावा डोळ्यात कादळ लावा तोंडा काजळ लावा काळ करून टाका तोंड डुकराच्या पिल्ल्या वनी किलपाटे मावशी आमच्या गोट्या दोन तीन दिवसापासून नाही संडास करू राहिला अव मम खाईन हागीनच ना शकुंतला तू काय कर दुधात हळद गरम मसाला अद्रक टाकून गोट्याला पाज हा अशीच गावठी प्रयोग करा मायावर आणि मारून टाका मला वाटत मी <गण> इतकं करून मी जर संडास नाही थांबली प्रयोग आहे माझ्याकडे तू जायव येल पाटे घरी तो आहे घे पुन्हा पुढे चालून कान टोचू देत नाही का पोर तू काही मला जितन कर यलपाटे आजूक माया बोंबेवरचा जार बी वाढला तू माझ्या कानाला भोसके पाडा सांगू राहिली चाल माया जवळ थांब यलपाटे आता तो बदलाच घेतो शकुंतले अंगावर आगलं वाटते गरम गरम लागू राहिलं घेण्या आज मला उचलून येल पाटे चालले व माय मी घरी आता डबल येऊन का आमच्या घरी मी तर वकील येतो तोंडात ते बा कोण बाबा अरे ना तू ओळखल का आई यो कोणता प्राणी आहे बाबा आहे मी तू मग मी काय करू नाचू तुला अरे तू तु इतका मोठा तरी आजू साहेब बनला नाही मग मी तर आजू बाळातच आहे तो या लग्नात नाच नाही मला अरे मातारी आता तुझी राहतो का ते पाय आधी बाबा म्हण बाबा टकलू खुश